आमच्या नोंदी सापडल्या आहे, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण मिळावं. हरिभाऊ राठोड यांच्या फॉर्म्युल्याप्रमाणे अर्ध्याच मराठ्यांना आरक्षण मिळणार असल्याचं सांगत मनोज जरांगे यांनी त्यांचा फॉर्म्युला नाकारला आहे. ओबीसी आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी आज मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली आहे. अर्ध्या मराठ्यांना आरक्षण देऊन बाकीच्यांना मी अंगावर घेऊ का असं म्हणत जरांगे यांनी राठोड यांचा फॉर्म्युला नाकारला आहे. पाहूयात.
हे सगळं अभ्यास आणि ते ते आम्ही वाचून बघूया. मात्र त्यांना आत्ता शब्द दिलेला नाही. ज्यावेळेस ते आमच्या लक्षात येईल की समाजाचा याच्यामध्ये फायदा आहे नाही, सरकारशी बैठक लावायची त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारशी बैठक कधी की ज्या आता हे ज्वलंत प्रश्न आहे मराठ्यांचा, याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा होतो, एक टक्काही मराठ्यांना दगाफटका होत नाही, त्यावेळेस सरकारला सांगताय. आत्ताच त्यांना शब्द द्यायचा, आम्हाला आज माहीत नाही त्यांचा फॉर्म्युला काय, आम्ही नीट अभ्यासून नाही घेतला तो. आणि आधीच सांगायचं की हो हो आम्ही सरकारची बैठक लावतो. सरकारची बैठक कधी लावायची? ज्यावेळेस आपल्याला आपल्या समाजाचा याच्यामध्ये हित आहे आणि फायदा होतो त्यावेळेस. आणखीन ते वाचलंच नाही तर आधी वरवर काय म्हणू ना, आमच्या जुन्यात जुनी म्हणे, म्हैस पाण्यातून वर सावदा, माहीतच नाही काय, आणखी ते जाणून घेतल्याच्या नंतर बघू, आत्ता नाही. नाही तेच सांगितलं मी, म्हैस पाण्यातून वर सावदा, त्यातलं पो त्याच्यात पोट पोटात शिरल्याशिवाय, ते पूर्ण बघितल्याशिवाय अभ्यास पूर्ण गोष्टीनं बोलू नये, कारण ते पण कायदेतज्ञ आहेत. काही गडबडीत समाजाची फसवणूक होत असती आणि आपल्याला मला ती किमान नाही करायची, माझ्या खांद्यावर जबाबदारी असल्यामुळं मला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे आणि त्याच्यातून जात नाही प्रथमदर्शनी माझ्या लक्षात आलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरा एक फॉर्म्युला त्याबरोबर दिलेला आहे, ते सगळं एकूण वाचन करून नंतर मग पाहू. आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्यांना शंभर टक्के बोलू, सांगू, नंतर पुढचे निर्णय घेत राहू, पण आज नाही. नाही ते काय झालं, ते ज्येष्ठ आहेत असं नाही, पण पण खरं बोललो, खरं बोललो. मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय आहे. मग आम्ही ते सोबत एकत्र होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता. दहा टक्के नाही, कसं दहा टक्के नाही परवडत, ते मराठा आणि कुणबी एक असे त्याच्या नोंदी सापडल्या, त्यामुळं दहा टक्के मराठ्यांना देणं आणि वरचे सतरा सात टक्के म्हणजे काय अंगावर घ्यायचे का आम्ही? वरचे सात टक्के म्हणजे त्यांचा फॉर्म फॉर्म्युला तिथं आमच्यासाठी घातक आहे. आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे, चौतीस टक्के मराठा आहे असं साठ ते दहा वर्षापूर्वी समितीनंच लोकसंख्या जाहीर केलेली आहे, तर मग सतरा टक्के होते. आपल्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. आता ते आलेत, ज्येष्ठ माणूस आहे, शेवटी आपण सन्मान केला पाहिजे या मताचा मी आहे, आणि त्यांना आपण पाठिंबासुद्धा दिला. त्यांना आपण बारा बलुतेदार बांधवांवर अन्याय नाही झाला पाहिजे, त्यांच्यासाठी आमचा हा ज्वलंत सध्या मुद्दा आहे. याच्यानंतर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार, हे शब्द आहे हो. पण आज रोजी आता त्या फॉर्म्युला घेऊन आले, ऐक ऐकून तर घेणं काय मिळेल बा बाबा आपलं, जर योग्य वाचलं, अभ्यास त्यात चांगला असेल आणि मराठ्याचं कल्याण होणार असलं तर कोणाचा फॉर्म्युला मान्य आहे ना. चांगलं मराठ्यांचं होत असल्यावर काय, सगळ्या मराठ्यांना जर आरक्षण मिळत असेल ओबीसीतून मग काय अडचण नाही.
सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो आणि आमचा पाठिंबा, ओबीसी समाजाचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे.
धन्यवाद.
आणि केवळ नुसता कोरडा पाठिंबा नाही, तर हा आरक्षणाचा तिढा कसा सुटू शकेल याच्या संदर्भात मी एक फॉर्म्युला घेऊन आलो आहे, नवीन फॉर्म्युला. काय आपण आतापर्यंत हे सांगत होतो की आपल्याला पन्नास टक्केच्या वर जाता येणार नाही, परंतु आता जे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे काही, ज्याच्यामुळे इम्पेरिकल डाटा ज्याला म्हणतो, इम्पेरिकल डाटा म्हणजे लोकसंख्या. तर लोकसंख्या जर तुमची सत्ता सत्तावीसपेक्षा जास्त असेल तर तुम्ही देऊ शकता, अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे. काय झालं, महाराष्ट्रात योगायोगाने एम एम्पिरिकल डाटा गोळा करण्यात आलेले बांटे आयोग, मागं बघा ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा रुकल्या होत्या तेव्हा आपण आयोग नेमला होता. त्या